नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 मे 2024. मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये व आज रात्री मध्यरात्री या ठिकाणी महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ढगफुटी सदृश्य देखील पाऊस होणार आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये व रात्री कोणकोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी बघू शकता, पुढील 3 ते 4 तासामध्ये आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतो. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, पैठण, या ठिकाणी अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुढील 3 ते 4 तासामध्ये पाहायला मिळते. तसेच अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. मित्रांनो, या भागामध्ये देखील आपल्या मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी, या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये देखील आज आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर व सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर पुढील 3 ते 4 तासामध्ये व रात्री या ठिकाणी मराठवाडा, विदर्भामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र व कोकणपट्टी या भागामध्ये सर्वच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्या लोकेशनला देखील पावसाची शक्यता आहे की नाही आपण कमेंटमध्ये रिप्लाय करत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.